नमस्ते. आज आपण या निवडणुकीसाठी जवळजवळ मी अ, प्रवास करून इथपर्यंत आलो आणि मला असं वाटतं की प्रत्येक व्यक्तीने आज ही संधी अ, निश्चितपणे उपभोगली पाहिजे, कारण आपलं मत हे लोकशाहीमध्ये बहुमूल्य असतं आणि हे मत जर आपण दिलं तर निश्चितपणे सरकारला पण कळू शकतं की आपण ज्या काही योजना इम्प्लिमेंट करतो, ज्या काही पॉलिसीज इम्प्लिमेंट करतो, या पॉलिसीजमध्ये आपला विचार होत असतो आणि हा विचार होतो त्याच्यामध्ये आपण आपला जो उमेदवार आहे तो निर्भीडपणे निवड निवडून देण्यासाठी आपल्याला मला असं वाटतं की निर्वाचन आयोगाने जी अरेंजमेंट केलेली आहे ती व्यवस्थित आहे, जेणेकरून अंध व्यक्तींसाठी ब्रेलमधून वोटिंग आहे, म्हणजेच आपलं मतदान जे आहे ते गोपनीय राखलं गेलं पाहिजे, त्याची काळजी त्याने अ, घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि प्रत्येक व्यक्तीने, जर आम्ही सर्वसामान्य व्यक्ती, अंध व्यक्ती पण इथे येऊ शकतो, तर सर्वसामान्य नागरिकांनी देखील आपलं मतदान हे केलं पाहिजे आणि लोकशाहीच्या विकासामध्ये आज आपली नोंद जी आहे ते निश्चितपणे करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद.
काय करताय?
गर्दी म्हणल्यावर काय करायचं?
अ, येऊ का हो? चला चला.